हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी परी अमोल लोखंडे आपलं स्वागत करते मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Itz pari. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे पिंपरखेडचा माझं घर आणि माझी माणसं आणि काही शेती वगैरे, आजूबाजूचा परिसर. तर मी तुम्हाला आधीच सांगितलेलं, मी पिंपरखेड हे माझं शिरूर तालुक्यातील पिंपरखेड हे माझं माहेर आहे आणि बाळाला चार दिवस सुट्टी असल्यामुळे मी पिंपरखेडला आलेली. चला मी तुम्हाला आज इकडचा परिसर दाखवते. हे बघा, हे तुम्ही बघ बघताय पाठीमागे, हे आहे माझ्या अण्णाचं घर. अण्णा म्हणजे माझ्या पप्पांचे लहान भाऊ आणि हा तिथला परिसर तुम्हाला दिसतंय. तर हे शेड आहे गायांचं, तर मग आपण तिकडेही जाणार आहोत आता. आणि हे आमची तुळस. तर हे आपण बघू शकता, हे घराच्या समोर छान अशी झाडं लावलेली आहेत, फुलझाड आहेत. आणि गावचं वातावरण म्हटलं की अजूनच छान वाटतं. आणि याला दु-, देवरुई बोलतात. हे आहे देवरुई, हे घरासमोर असलेली चांगली असते, शुभ असते. आणि हे इकडे आहे आपलं छोटंसं एक सीताफळाचं झाड. घरासमोर असा हा बगीचा आहे, बघायला खूप छान वाटतं, आपण बघू शकता. हे घराच्या समोरचा परिसर आहे पूर्ण. हे आपल्याला दिसत असेल मोगरा, गुलाब, ही अशी खूप छानशी फुलझाडं लावलेली आहेत घराच्या समोर, बघायला छान वाटतं. आणि खूप वारा सुटलेला आहे गावाला, मध्येच ऊन मध्येच सावली, असा ऊन सावलीचा खेळ सारखा चालूच असतो. आणि हे गायांसाठी बनवलेलं आहे, गायांना चारा टाकण्यासाठी, म्हणजे ते असं इकडे तिकडे खाली वगैरे पडत नाही, त्याच्यामध्ये टाकल्यावर त्यांना व्यवस्थित खाता येतं. आणि त्याच्या समोरच ही बाकीची अशी फुलझाडं लाईन मध्ये लावलेली आहेत. आणि हे आपलं नारळाचं झाड, खूप नारळ येतात त्याला, नेहमीच नारळ असतात.
आणि हे समोरचं घर तुम्ही बघू शकता, हे माझे चुलतेच आहेत, हे त्यांचं घर आहे. आणि हे माझ्या चुलत्यांचं घर आहे आणि त्याच्या पाठीमागे आपलं घर आहे. तर मी तिकडे पण जाणार आहे पाठी पण. आणि हे आपल्या डॉगीसाठी बनवलेलं आहे छोटंसं घर डॉगीचं. <laughs> डॉगी निवांत बसलं एकदम मस्त. तर चला आता आपण शेडमध्ये जातोय, तुम्हाला मी शेड दाखवते, आमची गाय वगैरे दाखवते. आणि प्रियांशला इकडे मामाच्या घरी खूप आवडतं, कारण इकडे गाय वगैरे असतात ना, त्यामुळे मग त्याला तिकडे खूप आवडतं. हे असं गेट बनवून घेतलंय. हे खाणं, गायांचं खाणं आणण्यासाठी गाडा आहे. आणि ही आपली कुटी मशीन आहे. आणि त्याच्यामध्ये एक खायला बारीक करून गायांपुढे आपण टाकतो. ही आपली कुटी मशीन आहे, हा आपला गाडा आहे. आणि हे बघू शकता, हे गायांना खायला भरून ठेवलेलं आहे सगळं त्याच्यामध्ये, कारण पावसाळ्यात वगैरे ते उपयोगी येतं डायरेक्ट घेऊन टाकायला, कारण खाणं काढण्यासाठी मग भेटत नाही ना टाइम. तिला गावठी गाई बोलतात, जी हे आहे दोन नंबरला. हे आपण बघू शकता कशी बघते रागाने. आणि हे अन्नाचं काम चालू आहे, हे जिथे जिथे काही थोडंफार असं हे झालंय त्याला सिमेंट लावतायत. अण्णा हाय कर तिकडनं.
हाय.
हां, तर आता आपण हे पुढे बघू शकता, हे एवढे सारे, हे बघा आपल्या कोंबड्यांचा आवाज सारखा असंच चालू असतं यांचं. <laughs> आणि इथे छोटे जे पिल्लं असतात त्यांच्यासाठी हे सेपरेट घर बनवलेलं आहे त्यांनी याच्यामध्ये ठेवायला, कारण त्या मोठ्या ज्या असतात ना ते त्यांना अशी टोची मारत असतात, त्यामुळे त्यांना सेपरेट घर बनवलेलं आहे इथे. आणि इकडे आमचं काही ना काही सारखं चालूच असतं, कारण त्याला इकडे खूप आवडतं. बाबू हाय कर. हा, इकडनं जायला नको बोलतो नारायणगावला, नारायणगावला नाही जायचं, कारण इकडे कोंबड्या वगैरे त्यांच्या पाठी पण आम्ही घाबरतो पण. असा गोठा आहे शेड, इकडे सगळे गायांचा गोठा असंच बोलतात. अण्णा यामध्ये काय आहे?
खाया गायांचं बोट.
भूत, भूत का? पण त्याच्या आतमध्ये काय आहे?
मकाचा.
मका आहे का? अच्छा,
मकाचा बोट आहे, मकाचा.
हे आपण बघू शकता.
आणि यांची स्वच्छता पण असते रोजच्या रोज, हे सर्व अण्णा ते साफ करतात. माझं दोन भाऊ आहेत, तर ते दोघेही पण अण्णाला ह्या कामामध्ये मदत करतात. बाबू पडशील पुढे प्रियांश. तर हे बघा, याला असं खूप आवडतं गाडीमध्ये जायला. तर चला आता आपण मी आता तुम्हाला दाखवत आहे माझ्या अण्णाचं घर आतमधून. हे बघा, आता आपण आतमध्ये चाललोय आणि ह्या साईडला आहे किचन, तुम्ही बघू शकता. इकडे हे किचन, इकडे हे सर्व भांडे आहेत. आणि इकडं पण एक रूम आहे, पण त्याच्यामध्ये फक्त असं धान्य वगैरे, हे साईडला असं खुर्च्या धान्य वगैरे ठेवलेले आहेत. आपली गिरण, आधीच आपलं जुनं कपाट वगैरे, नानीची आठवण, हे असं ठेवलेलं आहे सर्व. आणि इकडे आपण पाहू शकता ही एक रूम आहे. आणि इकडे पण अजून एक रूम आहे. ह्या ट्रॉफी माझा सर्वात लहान भाऊ आहे, तर त्याला क्रिकेट खेळायला खूप आवडतं. तर तो असं शेजारी गावांमध्ये असं टुर्नामेंट वगैरे भरतात, तर तिकडे तो खेळायला जात असतो. आणि इकडे एक रूम आहे. आपला हा देव्हारा आहे. ही आपण बघू शकता, ही माझ्या आत्याची मुलगी आहे. माझी चुलती एक्सपायर झाली तेव्हा मग ती तेव्हापासून ती इकडं राहते. आधी काही दिवस मम्मीने स्वयंपाक वगैरे बनवला आणि मग त्यानंतर ना तिला तिकडचं इकडचं प्लस शेताची कामं हे सगळ्या गोष्टी असल्यामुळे तिलाही एवढं ॲडजस्ट होत नव्हतं. तेव्हापासून मग माझी चुलत्याची मुलगीच ते माझ्या आत्याची मुलगीच असते इथे, तीच सगळं बघते. तर किती छान ठेवलं आहे बघा तिने हे सगळं घर, आजूबाजूचा परिसर, एवढी छान झाडे वगैरे लावलेत. काही झाडे माझ्या नानीने आधीच लावली होती, तर काही आता ताई आल्यानंतर ना ताईने काही लावलेत. आणि माझ्या चुलत्याच्या मुलाला मोठा भाऊ आहे माझा, तर त्याचं नाव सौरभ आहे. तर त्याला स्वच्छ स्वच्छता, टापटीपणा, छान छान वस्तू घरामध्ये खरेदी करणं, हे सगळ्या गोष्टी त्याला खूप आवडतात. हे एक माझी मोठी चुलती आहे. हाय करा नानी.
तर हा माझा दोन नंबरचा भाऊ आहे, याचं नाव आहे सौरभ. तर सारखे हे असं काही ना काही काम त्याला लागतंच, तो शांत बसूच शकत नाही. त्याचं काही ना काही सारखं एवढं पायाला लागलंय, त्याच्या कोयता पडलाय, एवढा पाय कापलाय, तरी पण त्याचं काही ना काही चालूच आहे. बघा, हा
हाय फ्रेंड्स.
हा माझा तीन नंबरचा भाऊ आहे, त्याचं नाव गणू आहे. हाच टुर्नामेंट खेळायला जात असतो. आत्ता जस्ट तो घरी आलेला आहे आणि तुम्हाला दाखवल्यात हे सगळ्या ट्रॉफी ज्या भेटलेल्या आहेत त्या त्यालाच भेटलेल्या आहेत. हे हे बघा, एवढं त्याच्या पायाला लागलेलं असून देखील काही ना काही तो सारखा करत राहणार, त्याचा जीवच शांत नाही अजिबात. ही अशी आपली गावची माणसं असतात. तर याने ही जाळी विकत आणलेली आहे आणि हे काही छोटेसे आपले गज आहेत, तर ते घेऊन तो को कोंबड्यांसाठी घर बनवतोय. कारण त्यांना बाहेर सोडल्यानंतर न त्यांनी असं आजूबाजूला कुठेही जावं नाही, कारण काही कुत्रे पण त्यांच्यावरती अटॅक करत असतात, त्यामुळे मग त्याच्यामध्ये त्या सेफ राहतील. त्यासाठी तो घरीच ते कंपाऊंड आता तयार करणार आहे, त्यासाठी त्याचं ते चालू आहे कट वगैरे करायचं काम. तर हे बघा, अजिबात आता पावसाचं वातावरण नाहीये, बघायलाही खूप छान वाटतंय. इथं अजून एक कोंबड्यांसाठी आपलं घर बनवायचं काम चालू आहे. हा सौरभ आणि ही माझ्या आत्याची मुलगी, ती तिच्या बहिणीच्या घरी गेली होती आणि आत्ताच येत आहे. आता वाजलेले आहेत चार. हाय. रात्री कार्यक्रम होता इथे गणपती निमित्त, गणपती बाप्पा निमित्त. तर हे कोंबड्यांना टाकण्यासाठी चाललेले आहे आता.
तू रात्री आली
हा, काल दुपारी आले.
कसं काय? चालतं पर पाहुणा आलता का?
नाही नाही, मी गाडी घेऊन आले.
कोंबड्यांना तर किती घातलं, किती काय केलं ना, कोंबड्या
एवढेच आहे ना?
ही सगळी पिल्लं मी तयार केलेली.
हा ना.
अगं बाई.
तर मित्रांनो, मी सर्वांची गावची इकडे ओळख करून दिली आणि मी माझ्या आजीची ओळख नाही तुम्हाला करून दिली. तर ही माझी आजी आयास आहे कर प्रिय हाय कर. तर ती तिच्या बहिणीकडे गेली होती आणि आत्ताच थोड्या वेळापूर्वी आलेली आहे. तर आमच्या गप्पांचा व्हिडिओ एक तुम्हाला बघायलाच भेटेल सेपरेट. तोपर्यंत बाय बाय.